तुम्ही कधी बोलणारा कावळा पाहिलाय का होय कावळा ही माणसाप्रमाणे बोलतो हे ऐकून कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही पण तुम्ही बघा हा कावळा कसा बोलतोय का कधी बोलणारा कावळा काका बोलणाऱ्या कावळ्याचा व्हिडिओ व्हायरल काका काका असं प्रेमानं बोलणारा हा कावळा सध्या या कावळ्यानं सोशल मीडियावर चांगलाच भाव खाल्लाय अगदी माणसांप्रमाणेच हा कावळा काका म्हणून हाक मारतोय या कावळ्याला माणसांची एवढी गोडी लागली आहे की तो लहान मुलांसारखं पोबड्या आवाजात हाक मारतो यामुळेच या, या कावळ्याचे सगळेच लाडही करतायत अंगा खांद्यावर या कावळ्याला सगळेच खेळवतात कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या पालघर जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातील गारगाव इथं राहणाऱ्या मंगळ्या मुखणे यांनी हा कावळा पाळलाय तीन वर्षांपूर्वी त्यांच्या मुलांनी पिलू असताना या कावळ्याला आणलं कुटुंबातील सदस्याप्रमाणेच या कावळ्याला सगळ्यांनी लढाही लावला त्याला वेळेत खाणं पिणं अशा सगळ्या सुविधा या कावळ्याला दिल्या गेल्या मुलं जशी बोलतात अगदी तसाच हा कावळाही बोलू लागला आता या कावळ्याच्या सगळेच प्रेमात पडल्यात त्याला पाहण्यासाठी लांबून लांबून लोकही येऊ या। लागलेत याआधी तुम्ही अण्णा अण्णा बोलणारा कोंबडा पाहिला होता मात्र आता या कावळ्यानं काका काका बोलून सगळ्यांनाच आपलंसं केलंय फैयाज शेख साम टीव्ही शहापूर